राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे।
गोविंद राधे हरी गोपाल राधे।
राधे हरि गोपाल राधे।
गोविंद राधे हरी गोपाल राधे।
गोविंद राधे हरि गोपाल राधे।
गोविंद राधे हरे गोपाल राधे।
गोविंद राधे गोपाल राधे।
सर्वांनी म्हणा.
राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे।
राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे।
राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे।
राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे।
हे गोविंद राधे हरी गोपाल राधे।
गोविंद राधे हरि गोपाल राधे।
हे गोविंद राधे हरी गोपाल राधे।
गोविंद राधे हरि गोपाल राधे।
हे गोविंद राधे हरे गोपाल राधे।
गोविंद राधे हरि गोपाल राधे।
हे राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे।
राधे राधे
जय हो.
राधे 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 गोपाल राधे।
राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे।
राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे।
हे गोविंद राधे हरी गोपाल राधे।
गोविंद राधे हरि गोपाल राधे।
हे गोविंद राधे हरी गोपाल राधे।
गोविंद राधे हरि गोपाल राधे।
हे गोविंद राधे हरे गोपाल राधे।
गोविंद राधे हरि गोपाल राधे।
राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे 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 गोविंद राधे।
राधे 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 गोपाल राधे।
राधे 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 गोविंद राधे, राधे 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 गोपाल राधे.
राधे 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 राधे
जय हो.
राधे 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 गोपाल
राधे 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 गोविंद राधे, राधे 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 गोपाल राधे, राधे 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 गोविंद राधे, राधे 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 गोपाल राधे, राधे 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 गोविंद राधे, राधे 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 गोपाल राधे, राधे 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 गोविंद राधे, राधे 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 गोपाल राधे, राधे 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 गोविंद राधे, राधे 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 गोपाल राधे.
पकवाशी कंटाळतायत. हा, पकवाशी कंटाळून त्यामुळे आम्हाला स्पीड गावत नाही ना. हा, वेळ झाला नाही ना? अण्णांचं भजन म्हणायचं का?
हा, म्हणायचं म्हणायचं.
हा, नाहीतर मग उशीर झाला, 2:10 झाले, उशीर झाला. पकवाज फक्त व्यवस्थित वाजवा, दमू नका. तुम्ही अण्णांना म्हणा पकवाज वाजवून घ्या, अण्णा पकवाज वाजवून घेतो तुमच्याकडून. हा, अण्णांना प्रार्थना करा, दत्त महाराजांना प्रार्थना करा. हा, नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्री गुरु नारायण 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 श्री गुरु नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण
श्री गुरु नारायण नारायण नारायण
श्री गुरु नारायण नारायण नारायण
श्री गुरु नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
अण्णा नारायण नारायण नारायण
अण्णा नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्री गुरु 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 नारायण नारायण नारायण.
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 स्वामी नारायण नारायण नारायण.
स्वामी नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण श्री गुरु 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 नारायण नारायण नारायण.
स्वामी नारायण नारायण नारायण.
स्वामी नारायण नारायण नारायण.
स्वामी नारायण नारायण नारायण.
स्वामी नारायण नारायण नारायण.
अण्णा नारायण नारायण नारायण.
अण्णा नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण श्री गुरु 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 नारायण नारायण नारायण.
सद्गुरु नारायण महाराज की
जय. श्री टेंबे स्वामी महाराज की जय.
सर्वांनी हात वर करा. सर्वांनी हात वर करा एकदा. दत्त महाराजांचा आणि अण्णांचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. ती हाक त्या दत्त महाराजांच्या अण्णांच्या पर्यंत पोचले पाहिजे. इतकी हाक मनापासून हाक मारायची म्हणजे ते आवाज तोपर्यंत पोहोचेल. गुरुदेव दत्त,
गुरुदेव दत्त,
गुरुदेव दत्त,
गुरुदेव दत्त,
गुरुदेव दत्त,
गुरुदेव दत्त.
विश्व चैतन्य
चैतन्य सद्गुरु नारायण महाराज की, श्री टेंबे स्वामी महाराज की.
सर्वांना दत्त महाराजांच्या वतीने, अण्णांच्या वतीने मनपूर्वक आशीर्वाद. सर्वांनी आनंदी राहा, समाधानी राहा आणि आपल्या जीवनाला ओळखून आपलं जीवनाची वाटचाल करा, म्हणजे प्रत्येकाला आनंदाचा आनंद तयार होईल, असा यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि आजच्या गुरुवारचं जे अन्नदान आहे ते श्री केदार दगडू टाकळकर आणि सौ ऋतुजा केदार टाकळकर, राहणार कोथरूड pune यांनी आजच्या या गुरुवारचं अन्नदान केलेलं आहे. तरी यांना आणि यांच्या कुटुंबियांना दत्त महाराज सुखाने समृद्धी असं टाळ्या वाजून आशीर्वाद द्या. घ्या उरका, पटपट उरका, तिथं ठेवाय अण्णांच्या फोटो समोर ठेवा.
श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. वल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
सगळं देणार तुम्हाला खायचे का?
श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
ते द्या, द्या त्यांना लगेच, हे ठेवा आणि ते ठेवा. हा, तर आतापर्यंत सर्वांची आंतरिक शुद्धी झालेली आहे. आता दत्त महाराज देणार आहेत, फक्त सावधान होऊन फक्त घ्या, म्हणजे दत्त महाराज तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाहीत. आता भजनाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं भांडं स्वच्छ केलेलं आहे. आता आरतीचा प्रसाद घ्या, म्हणजे ते अमृत तुम्ही तुमच्या घरी घेऊन जा आणि प्रत्येकाला द्या, म्हणजे सर्वांचं कल्याण झाल्याशिवाय कदापि राहणार नाही. आता आरती होईल, आरतीनंतर सर्व महाप्रसाद भस्मदर्शन मिळेल, याची सर्वांनी नोंद घ्या. गडबड गोंधळ न करता शांततेत शिस्तीत दर्शन घ्यायचंय. उन्हाचे दिवस आहेत, मोटरसायकल असेल, मोठी गाडी असेल, प्रत्येकाने व्यवस्थितपणे प्रवास करा. उष्णता वाढलेली आहे, पाणी जपून वापरा, सगळ्यांना मदत करा. आणि ही जी वेळ आलेली आहे ते वेळ आपण फक्त या वेळेतून आपण पुढचा टप्पा पार करा, म्हणजे आपण माणूस म्हणून जन्माला आल्याचं सार्थक होईल. प्रत्येकाला प्रत्येकाने सहकार्य करा. जो तहानलेला असेल त्याला पाणी द्या, ज्याला अन्न नाही त्याला अन्न द्या, म्हणजे या सगळ्या गोष्टी परमेश्वरच आपल्याकडून करून घेणार आहे. फक्त आपण तेवढी क्षमता ठेवा, म्हणजे प्रत्येकाला व्यवस्थितपणाने आनंद मिळेल. या सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि आता आरतीसाठी सावधान व्हा. द्या बेल द्या.
ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, नुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर उटी शेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळांचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे उटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुनझुन ते नुपुरे चरणी घागर्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटे पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव.
युगे 28 विटेवरे उभा, वामांगे रखुमाये दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटे परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरे जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहेचा वल्लभा पावी ज्वलभा. जय देव जय देव.
तुळशी माळा गळा कर ठेवून कटे, कासे पीतांबर कस्तुरी ललाटे, देव सुरवर नित्य ते भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहेचा वल्लभा पावी ज्वलभा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाचे कमळे वनमाला गळा, राये रखुमाबाये राणी या सकळा, ओवाळे तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहेचा वल्लभा पावी ज्वलभा. जय देव जय देव.
ओवाळो आरत्या कुरवंड्या येते, चंद्रभागे माझे सोडून या देते, झेंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा तेथे.
जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राहेचा वल्लभा पावी ज्वलभा जय देव जय देव.
आषाढी कार्तिके भक्त जन येते हो साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा माझ तय होय मुक्ती.
दर्शन हेळा मात्र
केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे वाळ.
केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राहेचा वल्लभा पावी ज्वलभा जय देव जय देव.
नवथवते विक्राळ ब्रह्मांडे माळा वेशे कंठ.